जेवणानंतर ओवा खाण्याचे 5 फायदे. पहिला महत्त्वाचा फायदा म्हणजे ओवा हा अग्निदीपक आहे, त्यामुळे तुम्ही जे काही आहार घेताय ते चांगल्या प्रकारे पचन करण्याचं काम हा ओवा करतो. भूक वाढवण्यासाठी मदत करतो. ज्यांना अपचनाचा त्रास आहे, ज्यांचा अग्निमंद झाला आहे त्यांचा अग्नी वाढवण्याचं काम हा ओवा करतो. दुसरा गुण जो आहे तो म्हणजे जंतुघ्न. ओवा हा जंतुघ्न सांगितलेला आहे. याचाच अर्थ कुठल्याही प्रकारचं फंगल, बॅक्टेरियल, व्हायरल इन्फेक्शन असेल तर एक प्रकारच्या त्या जंतूमुळे आहे, किटाणूमुळे आहे आणि हे कमी करण्यासाठी सुद्धा ओवा चांगल्या प्रकारे मदत करतो. तिसरा महत्त्वाचा फायदा जो आहे तो म्हणजे हा कफघ्न सांगितलेला आहे. त्यामुळे उष्ण असल्यामुळे कुठल्याही प्रकारचे कफाचे विकार असतील, सर्दी खोकला होत असेल तर अशा वेळेलाही ओवा घेतल्यानंतर शरीरातील उष्णता थोडीशी वाढते आणि त्यामुळे शरीरामध्ये जो अतिरिक्त कफ निर्माण झालेला आहे तो कमी होण्यासाठी मदत होते. पुढचा महत्त्वाचा जो उपयोग आहे ओव्याचा तो म्हणजे पाचन. तर जे अपाचित अन्न आहे किंवा कोणाला जर का गॅसेस झाले असेल, करपट ढेकर येत असतील, अशा प्रकारचा त्रास होत असेल, जेवणाचं पचन व्यवस्थित होत नसेल तर ते पचन व्यवस्थित करण्याचं काम ओवा करतो. आणि पाचवा महत्त्वाचा गुण म्हणजे हा वात शामन करणार आहे. त्यामुळे वातामुळे कुठल्याही प्रकारचं दुखणं जर का शरीरामध्ये होत असेल, बऱ्याचदा पोटामध्ये गॅस खूप झाल्यानंतर सुद्धा पोटदुखी होते, अशा वेळेला ओवा हे सर्वोत्तम औषध आहे. अशा वेळेला ओवा थोडासा चुरून घेऊन अर्धा चमचा ओवा आणि मग त्याच्यावरती गरम पाणी असं हे जे कॉम्बिनेशन आहे हे जर का घेतलं तर ताबडतोब वाताचा निचरा होतो, वाताचं शमन होतं आणि ही पोटदुखी कमी झालेली आपल्याला बघायला मिळते. व्हिडिओमधली माहिती जर छान वाटली असेल, उपयुक्त वाटली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.